आज सकाळपासून बारामती तालुक्यातल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निकालावर बारामतीसह पुणे जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. याचं कारण असं आहे की या निवडणुकीमध्ये स्वतः अजित पवार यांनी स्वतः या निवडणुकीची सगळी सूत्र हातात घेतलेली होती आणि नंतर अजित पवारांनी आपण स्वतःच या निवडणुकीमध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन पदाचे उमेदवार असल्याचं जाहीर केलं आणि माळेगावची निवडणूक ही महाराष्ट्रात चर्चेत आली आणि प्रतिष्ठेची झाली. आता ही मतमोजणी जी आहे ती आज सकाळपासून ही मतमोजणी चालू झालेली होती आणि या मतमोजणीमध्ये आता आपण बघितलं की सकाळपासूनची जी जी प्रक्रिया आहे मतमोजणीची ती बॅलेट पेपरवरची ज्या मतमोजणीची प्रक्रिया असते ती थोडी किचकट असते, त्याच्यामुळे जे कौल आहेत ते कौल हाती यायला वेळ लागलेला आहे. म्हणजे आता संध्याकाळच्या 6:30 वाजलेले आहेत आणि आता काही वेळापूर्वी पहिले कौल जे आहेत ते हातात आलेले आहेत आणि त्याचं उशिरा येण्याचं कारण असं की त्याच्यामध्ये हे मतपत्रिकांचं कलर वाईज शॉर्टिंग असतंय आणि कॅटेगरी वाईज शॉर्टिंग असतंय आणि मग नंतर मतमोजणी सुरुवात होते. तर याच्यामध्ये आता आपल्याला ब गटासहित जर बघितलं तर आतापर्यंत 8 जागांच्या मतमोजणीचा पहिला कौल हाती आलेला आहे. म्हणजे ब वर्गासहित 9 जागांचा जो कौल आहे त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की अजित पवार हे ब वर्गातून सकाळीच विजय झालेले आहेत, त्यांना घोषित करण्यात आलेलं आहे. परंतु आता इतर ज्या 8 जागा आहेत त्याच्यामध्ये एक SC कॅटेगरीचा उमेदवार, त्याच्यानंतर OBC इतर मागास प्रवर्गातून एक उमेदवार आणि एक भटक्या जाती जमातीतून एक उमेदवार, अशा ह्या 3 प्रवर्गातील हे 3 उमेदवार आणि त्याच्यानंतर खुल्या वर्गातील म्हणजे जे गट आहे माळेगाव गट, ह्या माळेगाव गटाची मतमोजणी सुरू झालेली आहे. खुल्या वर्गातील ज्या 3 जागा आहेत त्याच्यानंतर ह्या 3, 3, 3, 6 आणि महिला 2 अशा प्रकारची जी मतमोजणी आहे पहिली, त्याची पहिली आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध होते. आणि याच्यामध्ये एकूण ब वर्ग सोडून ज्या 8 जागा आहेत या 8 जागांपैकी फक्त सहकार बचाव पॅनलच्या एकच महिला उमेदवार आघाडीवरती असल्याचं दिसून येत आहे. म्हणजे काय तर ज्या पंधाऱ्यातून 2 कोकरे नावाच्या महिला ज्या उमेदवार आहेत ह्या दोन्ही कोकरे उमेदवार आहेत त्या दोन्ही आघाडीवरती आहेत, त्याच्यामुळं इथं फक्त एक महिला आघाडीवरती दिसते आणि दुसऱ्या बाजूला जे उर्वरित उमेदवार आहेत त्याच्यामध्ये प्रवर्गातील म्हणजे भटक्या जमाती, OBC आणि SC ह्या तिन्ही प्रवर्गातील नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार जे आहेत ते आघाडीवरती आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या निवडणुकीकडं लक्ष लागलेलं होतं, माळेगावचा जो गट आहे याच्यामध्ये मात्र आपल्याला धक्कादायक अपडेट पाहायला मिळते आहे. कारण याच्यात सहकार बचाव पॅनलचे प्रमुख रंजन तावरे हे देखील पिछाडीवरती आहेत. रंजन तावरे आणि त्यांचे इतर दोन्ही उमेदवार हे पिछाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच आता जो या माळेगावमध्ये जो काही ट्रेंड दिसून येतो आहे याच्यामध्ये जी आता पहिली आकडेवारी हातामध्ये आलेली आहे, अजून पहिली फेरी पूर्ण झालेली नाही, परंतु पहिली आकडेवारी जी हातामध्ये आलेली आहे याच्यात नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार अनुक्रमे बाळासाहेब तावरे यांना 611 मतं, रणजित जाधवराव यांना 657 मतं आणि राजेंद्र बुलुंगले यांना 580 मतं. त्याच्यानंतर सहकार बचाव पॅनलचे रंजन कुमार तावरे यांना 489 मतं, संग्राम काटे यांना 416 मतं आणि रमेश गोपने यांना 378 मतं. म्हणजे सरळ सरळ नीलकंठेश्वर पॅनलचे तीनही उमेदवार माळेगाव गटातले हे आघाडीवरती आहे. आता याच्यातला विषय असा आहे की याच्यामध्ये ह्या जी मतमोजणी आहे ती आता माळेगाव मधली आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आता ज्यावेळेस पहिली फेरी येते किंवा पहिली मतमोजणी सुरू होते तर त्या गटातील ही मोजणी असते आणि त्याच्यामुळे जर ज्या गटामध्ये ज्या गटाचा बालेकिल्ला म्हणून जर रंजन तावरे यांचा माळेगाव ओळखलं जातं आणि तिथंच जर रंजन तावरे पाठीमागे राहत असतील तर येणाऱ्या मतमोजणीमध्ये जे इतर गट आहे मोजणी व्हायची, त्याच्यामुळे आपल्याला ही पण गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की येणाऱ्या ह्या मतमोजणी इतर जे राऊंड आहेत त्याच्यामध्ये हे साधारणतः आता ॲव्हरेजली 175 ते 190च्या आसपासचं ॲव्हरेजली लीड आहे ते नीलकंठेश्वर पॅनल आहे. पहिली फेरी अद्याप पूर्ण झालेली नाही. पहिली फेरी पूर्ण झालेली नसताना याच्यामध्ये आता आपल्याला दिसतं की एकंदरीतच हे जे सगळं लीड आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. सांगायचं तात्पर्य असं आहे की याच्यामध्ये महिलामध्ये जे काही चुरस आपल्याला पाहायला मिळाली होती की याच्यात दोन ज्या कोकरे आडनावाच्या ज्या महिला आहेत त्या दोन्ही महिला, दोन्ही पॅनलच्या एक एक महिला आपल्याला पुढे दिसतात. आता याच्यामध्ये बालेकिल्ल्यातून म्हणजे ज्यावेळेस माळेगावमधून रंजन कुमार तावरे हे पिछाडीवरती राहतात त्यावेळेस पंधारे गट असेल, सांगवी गट असेल आणि बारामती गट असेल तर ह्या गटामधून त्यांना पुढे येण्यासाठी, आघाडीवरती येण्यासाठी कशा पद्धतीचं मतदार जर पॅनल टू पॅनलचा ट्रेंड झालेला असेल तर मात्र ही जर पिछाडी पुढे कव्हर करता नाही आली, म्हणजे आता जे दोन्ही बाजूचे समर्थक आहेत यांच्याकडून त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं दावा केला जातोय. आपल्याला पाहायला मिळतंय की बारामती गटातून हे निळकंठेश्वर पॅनलला संपूर्णतः लीड राहील अशी एकंदरीत चर्चा आहे. त्याच्यानंतर सांगवी गटातून मात्र सहकार बचावच्या काही उमेदवारांना लीड मिळू शकतं. त्याच्यामध्ये जर काही मोठ्या प्रमाणावरती कव्हर झालं तर, नाहीतर खूप मोठा धक्कादायक अशा पद्धतीची ही अपडेट येऊ शकते. आपण बघतोय की बारामतीच्या या प्रशासकीय भवनाच्या याच इमारतीमध्ये आता मतमोजणी चालू आहे आणि येथून आता हा पहिला ट्रेंड आपल्या समोर येताना दिसतोय आणि एकूण 9 ब वर्गासहित त्याच्यातल्या 8 जागांचा पहिला जो आकडा आहे तो समोर येतोय. त्याच्यातले फक्त सहकार बचाव पॅनलच्या एक महिला उमेदवार त्या फक्त आघाडीवरती दिसत आहेत. अन्यथा उर्वरित 7 ठिकाणचे जे उमेदवार आहेत ते मात्र पिछाडीवरती आपल्याला जाताना दिसत आहेत. सहकार बचाव पॅनलचे, निळकंठेश्वर पॅनलचे जवळपास सगळे उमेदवार हे आघाडीवरती दिसत आहेत आणि असाच ट्रेंड आता पुढच्या दुसऱ्या फेरीमध्ये, आता संध्याकाळी 6:30 वाजता पहिल्या फेरीची काही आकडेवारी आपल्याकडे आलेली आहे. पहिली फेरी पूर्ण झालेली नाहीये. त्याच्यामुळं याच्यातल्या ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण पाहतो की येणाऱ्या काळातला निकाल कशा पद्धतीचा असू शकतो, सांगवी गटाने काय चमत्कार केलाय किंवा पंधारे गटाने काय चमत्कार केलाय, हे अत्यंत महत्वाचं आहे. त्याच्यामुळं निवडणुकीचा ट्रेंड कशा पद्धतीचा असू शकतो मतदानाचा, हे पण आपल्याला पाहावं लागणार आहे. मात्र ही मतमोजणी जी आहे ती रात्री उशिरापर्यंत म्हणजे अगदी पहाटेपर्यंत चालू शकते, कारण बॅलेट पेपरवरच्या या मतदानाच्या मोजणीचा जो ट्रेंड आहे तो ट्रेंड मात्र अतिशय वेगळ्या पद्धतीनं आपल्याला म्हणजे बॅलेट पेपरवरची जी मतमोजणी आहे ती किचकट पद्धतीची असते. वास्तविक पाहता आपल्याला सर्वांना हे माहित आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्राचं लक्ष या निवडणुकीकडे होतं, या मतमोजणीकडे होतं. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्यांची सर्व ताकद पणाला लावलेली होती, हे सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. अगदी निवडणूक हलक्यात न घेता उपमुख्यमंत्र्यांनी डोर टू डोर जाऊन प्रचार केलेला आपण पाहायला मिळालं. अनेक कुटुंबांच्या घरी जाऊन त्यांना मतं मागितलेली पाहायला मिळालं. सगळ्यात महत्वाचं, उपमुख्यमंत्र्यांनी अगदी कामगारांना सुद्धा गेटवरती जाऊन मतं मागताना आपण पाहिलं. थोडक्यात काय की अजित पवारांनी ही निवडणूक अजिबात हलक्यात घेतली नव्हती, हे देखील महत्वाचं आहे. कारण शेवटी भल्या यंत्रणा किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी जरी असेल तरी पण त्यांनी व्यक्तिगत ही निवडणूक हलक्यात घेतली नव्हती. उपमुख्यमंत्र्यांनी त्यांचा महाराष्ट्राचा कारभार सोडून बारामतीमध्ये ठाण मांडलेलं होतं, कारण निवडणूक प्रतिष्ठेची झालेली होती, महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीची चर्चा झालेली होती आणि त्याच्यामुळं अर्थातच आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की खूप प्रतिष्ठेची निवडणूक झाल्यामुळे त्यांनी त्यांच्या सगळ्या ताकद वापरलेल्या होत्या. आजी माजी सर्व पदाधिकारी, वेगवेगळ्या संस्थांचे सगळे पदाधिकारी यांना कामाला लावलेलं होतं त्या आणि मायक्रो प्लॅनिंग करून अजित पवारांनी याच्यामध्ये उतरलेले होते. आता शेवटी निवडणूक आहे, निवडणुकीनंतर मतमोजणी होणार आणि त्याच्या पद्धतीने कल पुढे येणार. दोन्ही बाजूच्या समर्थकांचं काय म्हणणं असणार आहे, काय कशा पद्धतीनं त्यांच्या काय भूमिका असणार आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तुर्तास आता इथं जो काय सगळा ट्रेंड आहे आपल्याला पाहायला मिळतोय, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण काही समर्थकांशी चर्चा करणार आहोत. दोन्ही बाजूचे समर्थक इथं दिसत आहेत. इतर काही गोष्टी, इतर जे चॅनल आहेत जे सकाळपासून इथं कव्हरेज करतायत त्यांचे प्रतिनिधी आहेत. सकाळपासून खूप मोठा पोलीस बंदोबस्त इथं आपल्याला दिसतो आणि वेगळ्या पद्धतीने ह्या मतमोजणीचं नियोजन करण्यात आलं होतं. अतिशय चोख पद्धतीचं नियोजन प्रशासनानं ह्या वेळेसच्या या मतमोजणीत केलेलं आपल्याला दिसून आलं. एकंदरीतच आपण आता कशा पद्धतीनं हा ट्रेंड राहिला आहे, काय लोकांची मानसिकता राहणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण लोकांशी आणि कार्यकर्त्यांशी पण जाणून घेणार आहोत.
तिकडे इकडचे.
आपण आता काही कार्यकर्ते इथं येत आहेत, काही कार्यकर्त्यांशी आपण चर्चा करणार आहोत. कशा पद्धतीनं आपण लोकांची चर्चा होते, काय राहिलं आपण त्यांच्याकडून पण आपण पण जाणून घेणार आहोत आणि कशा पद्धतीनं हे निवडणुकीकडे पाहिलं गेलं. हा, कार्यकर्त्यांनी एकंदरीतच ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी निवडणुकीमध्ये प्रचंड कष्ट घेतलेलं असतं, त्याच्यामुळे निकालाची उत्सुकता ही सगळ्यांनाच असते आणि बऱ्यापैकी अनेक कार्यकर्त्यांनी रात्रीचा दिवस केलेला असतो, त्यामुळे त्यांना निकाल जाणून घ्यायचा असतो. आता निकाल बऱ्यापैकी तिथं हे होतोय, सेट होतोय, आपण बघूयात काय हे घडतंय. ओके, चल रोल कर, डन कर.